yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Power of democracy निकालामुळे सोलापूरचे 10 आमदार टेन्शनमध्ये.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आम्ही दगड जरी उभा केला तरी तो मोदी फॅक्टरमुळे निवडून येऊ शकतो, हा भाजपच्या भ्रमाचा भोपळा अखेर फुटलाय. Solapur जिल्ह्यात praniti shinde काँग्रेस पक्षाच्या एकमेव आमदार होत्या. उर्वरित 10 आमदार सत्ताधारी पक्षाचे होते. असं असताना सर्वसामान्य मतदारांनी लोकशाहीची ताकद काय असू शकते हे दाखवून दिलंय. अवघ्या 4 महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीत आपलं काही खरं नाही याची धास्ती सर्वच आमदारांनी घेतली आहे. कोणत्याही मतदारसंघाचे आपण मालक नाहीत, जनताच मालक आहे हेच या निमित्तानं दिसून येत आहे. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात विद्यमान आमदार समाधान आवताडे असताना देखील त्या ठिकाणी प्रणितीताईंना 45,000चा लीड मिळाला. राजन पाटील मालक म्हणतील तसं असं समीकरण असलेल्या मोहोळ मतदारसंघात देखील राजन पाटलांची जादू चालली नाही. राजन पाटील आणि विद्यमान आमदार यशवंत माने अजितदादा गटाचे असताना देखील या ठिकाणी praniti shinde यांना तब्बल 63,000चं मताधिक्य मिळालंय. Solapur शहर उत्तर हा भाजपचा बालेकिल्ला. आमदारकीची हॅट्रिक करणाऱ्या विजयकुमार देशमुख यांनी 50,000च्या लीडचा अंदाज व्यक्त केला होता. प्रत्यक्षात या ठिकाणी अवघे 35,900चं लीड मिळालंय. तर सुभाष देशमुख यांच्या दक्षिण मतदारसंघात प्रणिती शिंदेंना 9,400चं लीड मिळालंय. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या अक्कलकोट मतदारसंघात भाजपला अवघं 9,200चं लीड मिळालंय. Solapur शहर मध्यमध्ये अवघे 796चं लीड praniti shinde यांना मिळालंय. अशीच गत माढा मतदारसंघात झाली आहे. भाजपविरोधी सुनामी लाटेनं विद्यमान खासदारांना तब्बल 1,20,000 मतांनी पराभव पत्करावा लागलाय. अजितदादा गटाचे करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे यांच्या मतदारसंघात मोहिते पाटलांना 41,500, आमदार बबनदादांच्या माढा मतदारसंघात तब्बल 52,500चं लीड धैर्यशील मोहिते पाटील यांना मिळालंय. आमदार शहाजी बापू पाटील यांच्या सांगोला मतदारसंघात अवघे 4,400चं लीड खासदार रणजित निंबाळकर यांना मिळालं. त्यामुळे ज्या मतदारसंघात सत्ताधारी पक्षाचे आमदार होते त्यांचे देखील मतदारांनी ऐकलं नाही असं दिसतंय. बार्शीमध्ये आमदार राजा राऊत असताना देखील त्या ठिकाणी उस्मानाबाद लोकसभेचे ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे यांना तब्बल 55,000चं लीड मिळालंय. त्यामुळेच आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या 10 आमदारांच्या पायाखालची वाळू सरकली आहे हे नक्कीच. बुरखा घालून सोलापुरातील सोन्या चांदीच्या दुकानात चोरी करणाऱ्या रामवाडी तसंच धोंडीबा वस्तीमधील 4 महिलांना पोलिसांनी केली अटक. 8 गुन्हे उघड, 2,05,000चा मुद्देमाल जप्त.
सोलापुरात बुधवारी सायंकाळी पावसाची जोरदार हजेरी. पंढरपुरात देखील पावसाची सलामी. आज दिवसभर ढगाळ वातावरण, तापमान 36 अंश इतकं आलं खाली.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
उजनी धरणातील पाण्याच्या पातळीनं गेल्या 44 वर्षातील गाठला निच्चांक. आजच्या आकडेवारीनुसार धरणाची पाणी पातळी -60%. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज सोलापुरातील सिद्धेश्वर वनविहारात आमदार सुभाष देशमुख आणि विविध शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण. अजित पवार यांना सुनील तटकरे यांच्या माध्यमातून अवघी एकमेव जागा मिळाल्यानं त्यांचे पुण्याचे पालकमंत्रीपद जाणार अशी सुरू झाली चर्चा.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
बारामती ही पुन्हा शरद पवार साहेबांची असल्याचा मतदारांनी दिला निकाल. खडकवासला वगळता पाचही विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळेंना मताधिक्य. आता सुप्रियाताई चौथ्यांदा दिल्लीत खासदार म्हणून जाणार. जम्मू काश्मीरमध्ये उमर अब्दुल्ला आणि मेहबूबा मुफ्ती या दोन माजी मुख्यमंत्र्यांचा झाला लोकसभा निवडणुकीत पराभव. 2019च्या निवडणुकीप्रमाणेच भाजपला इथं मिळाल्या 5 पैकी 2 जागा. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा मारेकरी बेअंत सिंग यांचा मुलगा सरबजीत सिंग खालसा यांनी पंजाबमधील फरीदकोट मतदारसंघातून अपक्ष असतानाही मिळवला विजय. माजी पंतप्रधान देवेगौडा यांचे नातू आणि भाजपचे हसन मतदारसंघातील सेक्स स्कॅन्डल प्रकरणी तुरुंगात असलेले प्रज्वल रेवण्णा झाले पराभूत. तर तुरुंगात असलेले पंजाबमधील अपक्ष उमेदवार अमृतपाल सिंग आणि जम्मू काश्मीरमधील बारामुल्ला मतदारसंघातील अपक्ष उमेदवार इंजिनियर रशीद हा झाला विजयी. पंतप्रधान मोदींचा राजीनामा राष्ट्रपतींकडून मंजूर. काळजीवाहू पंतप्रधान म्हणून जबाबदारी सांभाळणार. आजच सत्ता स्थापनेचा दावा करण्याची शक्यता.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
चंद्रबाबू नायडू म्हणाले, देशात अनेक राजकीय बदल होताना मी पाहिलेत, पण मी NDAमध्येच राहणार. देवेंद्र फडणवीसांनी Maharashtra तील पराभवाची जबाबदारी स्वीकारत उपमुख्यमंत्री पदावरून मुक्त करण्याची वरिष्ठांकडे केली विनंती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, निवडणुकीतील पराभव ही सामूहिक जबाबदारी आहे. देवेंद्रजींनी भावना व्यक्त केल्या असतील, मी त्यांच्याशी बोलेन. एक वेळ विनोद तावडे यांना संधी दिली जाईल, पण देवेंद्र फडणवीस आता कधीही मुख्यमंत्री होणार नाहीत, सुषमा अंधारेंचा दावा. अमरावतीतून नवनीत राणा पराभूत. ठाकरेंच्या शिवसेनेकडून उद्या अमरावतीत सामूहिक हनुमान चालिसा पठणाचं आयोजन.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
हवामानाचा अचूक अंदाज सांगणाऱ्या पंजाबराव डख यांना राजकारणाचा अंदाज आला नाही. परभणीत संजय जाधवांनी 5 लाखांच्या मताधिक्यानं केला पराभव. पक्ष फोडाफोडी करणं जनतेला आवडलं नाही. Maharashtra तील भाजपच्या पराभवाला देवेंद्र फडणवीसच जबाबदार, अनिल देशमुख यांची टीका. पुण्याच्या भाविकाकडून पंढरीतील विठ्ठल रुक्मिणीसाठी 15 लाख रुपये किमतीचे सोन्याचे 2 हार अर्पण. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे भाजपच्या केंद्रातील सत्तेचं गणित बिघडवू शकतात.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.